नमस्कार मित्रांनो, मी परीक्षित पवार. आपण प्युअर गावरान पोल्ट्री फार्म करत असतो. मित्रांनो, जनरली जे काही आपले नवीन शेतकरी आहेत, कुक्कुटपालक शेतकरी किंवा नवीन उद्योजक उतरणार आहेत, युवा पिढी असेल किंवा बाकीचे शेतकरी असतील, त्यांना असा प्रश्न राहतो की प्रत्येक शेतामध्ये किंवा काही काही गावांमध्ये काय असतं की जनरली लाईटचा प्रॉब्लेम राहत असतो. तर जे शेतकरी कुक्कुटपालक बांधव जे काही 50, 100 असे पिल्लांसाठी ब्रूडिंग करू इच्छितात किंवा कशा प्रकारे ब्रूडिंग करावी हे त्यांना माहीत नसेल, तर आपण या व्हिडिओमध्ये बघू की कशा प्रकारे ब्रूडिंग केली गेली पाहिजे. की काय होतं, जनरली शेतामध्ये असतो आपण, दिवसभर लाईट जाते किंवा रात्रभर लाईट जाते. मग अशा कंडिशनमध्ये आपल्या पिल्लांना ब्रूडिंगला प्रॉब्लेम होतो, मग पिल्लं एकमेकांवर येऊन मरतात. तर अशा कंडिशनमध्ये आपण ब्रूडिंग कशी केली गेली पाहिजे? तर आज आपल्या इन्क्युबेटर मधून साधारणतः आपण 90 अंडे ठेवलेले होते. तर बघू आपण ते पण बघू किती पिल्लं निघालेले आहेत. दाखवू का? तरी बघू शकता तुम्ही पिल्लं. आता हे पिल्लं आपण आता ब्रूडिंगला टाकणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट डिटेल्समध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघावा. तर मित्रांनो, आपण असा एक थर्माकॉलचा बॉक्स घेतलेला आहे. आणि काय होतं जनरली पुढे, जनरली जेव्हा पक्षी असतो आपल्या बॉक्समध्ये, थर्माकॉलच्या बॉक्समध्ये, या बॉक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं टेम्परेचर मेंटेन होत असतं. जे काही बाहेर थंड कोल्ड टेम्परेचर असेल ते आतमध्ये जात नाही. आणि आपण याच्यावरती काय करतो, जे काही थर्माकॉलचं झाकण आहे ते आपण त्याच्यावरती लावत असतो, तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आपण प्लस एक आयडिया केलेली आहे, दाखव इकडं. हे जे इथं आहे हा आपण इथं सेलो टेप लावलेला आहे. याचं कारण लावायचं असं मित्रांनो, जो काही पक्षी असतो आपला, तो पक्षी काय करत असतो, थर्माकॉलच्या बॉक्सला असा टोचत असतो. त्याच्या कारणामुळे आपण इथं काय करायचं, सेलो टेप लावायचा. तर चला आपण पिल्लांना आधी पेपर आथरू आणि मग पिल्लं या बॉक्समध्ये शिफ्ट करू. तर मित्रांनो, आपण बॉक्समध्ये पेपर अंथरलेला आहे. तर चला आता आपण पिल्लं टाकू याच्यात. जे काय आपल्या इन्क्युबेटर मधून पिल्लं निघाले होते ते पिल्लं टाकू, मोजून टाकू. तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, प्युअर गावरानचा पिल्ला आहे आणि त्याचे मल्टी कलर आहे सगळे पक्षी.
तर मित्रांनो, आपण ब्रुडिंगच्या बॉक्समध्ये पिल्लं शिफ्ट केलेले आहेत. तुम्हाला मी सांगणार आहे आता. तुम्ही आधी बघू शकता की पिल्लं किती ऍक्टिव्ह आहेत. आणखी इकडं. आणि सगळे मल्टी कलरचे पिल्लं आहेत. हे बघा, बघा मित्रांनो, बघा पिल्लं कसे येतात बघा. एका दिवसाचं पिल्लू मित्रांनो, आत्ताच आपण इन्क्युबेटर मधून काढलाय. बघा हाताला कसे चावायला येतं बघा. ते खाद्य त्यांना खाद्य खाण्यासाठी ते असं करतात. हे बघा. ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्वाच्या पॉईंटकडे वळू. बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असा असतो की ब्रूडिंग करताना टेम्परेचर किती ठेवावं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आणि सगळ्यात महत्वाचं टेम्परेचर पिल्लांच्या इम्युन सिस्टीमवरती किंवा पिल्लांच्या ग्रोथवरती टेम्परेचर मॅटर करत असतं. मित्रांनो, तुमचं टेम्परेचर प्रॉपर नसेल तर पिल्लांची इम्युन सिस्टीम कमी होत असते किंवा पिल्लांची मोर्टॅलिटी होत असते. जर तुमचं टेम्परेचर मेंटेन असेल तर तुमचं एकही पिल्लं मरणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगतो की टेम्परेचर जे पाहिजे, जे पहिल्या आठवड्यात जे पाहिजे टेम्परेचर, ते 33 डिग्री ते 35 डिग्री टेम्परेचर पाहिजे. तर आपण याच्यात आता किटमध्ये टेम्परेचर सेट केलेलं आहे. आता 34.7 दाखवत असेल तुम्हाला. तर पहिल्या आठवड्यामध्ये जेव्हा पिल्लं पहिल्या आठवड्यामध्ये असतात तेव्हा पिल्लांना टेम्परेचर 33 ते 35 डिग्री टेम्परेचर पाहिजे. जेव्हा दुसऱ्या आठवड्यामध्ये जातात पक्षी तेव्हा 31 ते 33 डिग्री टेम्परेचर पाहिजे आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये 29 ते 31 डिग्री टेम्परेचर पाहिजे. हे टेम्परेचर तुमचं मेंटेन असेल मित्रांनो, खाद्यासोबतच फिडिंग सोबतच टेम्परेचर सुद्धा महत्वाचं असतं पिल्लांच्या ब्रुडिंगसाठी. एवढं टेम्परेचर तुम्ही मेंटेन केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणशाल की आपले जवळपास आता 70 पिल्लं, 70 ते 72 पिल्लं निघाले, 72 पिल्लं निघालेले आहेत 90 अंड्यांमधून. तर 72 पिल्लांसाठी एवढाच बॉक्स का? तर आपण दोन ते 3 दिवस याच्यात ठेवणार आहोत. त्याच्यानंतर हा मोठा बॉक्स आहे 4 खोक्यांचा, 4 यांचा, तर त्याच्यात आपण शिफ्ट करणार आहोत. तर चला, आता हे पिल्लं आपण ब्रुडिंग मध्ये टाकलेलेच आहेत, तर त्यांना पाणी कोणतं दिलं गेलं पाहिजे मित्रांनो. जेव्हा आपण पिल्लं इन्क्युबेटर मधून ब्रुडिंगला टाकत असतो तेव्हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना आधी गुळाचं पाणी दिलं गेलं पाहिजे. गुळाचं पाणी देण्याचं कारण असं मित्रांनो, जेव्हा पक्षी गुळाचं पाणी पितो तर त्याचे जे काही डायजेस्टिव्ह ट्रॅक आहे, जे काही पचन शक्ती पूर्ण क्लीन होत असते गुळाच्या पाण्याने. नंतर मग गुळाचं पाणी दिल्यानंतर 4 ते 5 तासानंतर त्यांना खाद्य दिलं गेलं पाहिजे. आणि तेच खाद्य पण कसं दिलं गेलं पाहिजे, जो काही आपला मका असतो मित्रांनो, तो मका असा बारीक भरडा केलेला पाहिजे, एकदम बारीक. हे बघा, असा असा मका आपण पिल्लांना टाकायचा असतो. पिल्लं एकदम आवडीने खातात ते. परंतु खाद्य कधीही जेव्हा आपण पिल्लं ब्रुडिंगला टाकतो तर लगेच खाद्य टाकायचं नाही मित्रांनो. आधी गुळाचं पाणी द्यायचं, तर 5 ते 6 तासानंतर खाद्य टाकायचं असतं. तर आपण आता त्यांना गुळाचं पाणी देऊ आणि 5 ते 6 तासानंतर खाद्य टाकू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणि जे काही नवीन शेतकरी बांधव असतील कुक्कुटपालन करू इच्छिणारे त्यांना शेअर करा. तसंच ही जी काही बॅच आहे मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक दिवसाची अपडेट देणार आहे. आता पहिल्या दिवशी आपण गुळाचं पाणी दिलं, नंतर 5 तासानंतर खाद्य टाकणार आहोत. तर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, नंतर सातव्या दिवशी लासोटा कसा द्यायचा, 14व्या दिवशी गंबोरा कसा द्यायचा, हे सगळं पूर्ण सिरीज मी तुम्हाला युट्यूबवरती दाखवणार आहे. तर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण आता त्यांना गुळाचं पाणी ठेवू. जेव्हा लहान पक्षी असतो तेव्हा असे लहान पाण्याचे भांडे वापरायचे मित्रांनो. आणि कधी पण जर आपले पहिल्या पक्ष्यांची ब्रूडिंग झाली असेल तर भांडे असे स्वच्छ क्लीन धुवायचे, उन्हात थोडा वेळ ठेवायचे, मग त्यांना पाणी द्यायचे. चला आता आपण हे गुळाचं पाणी बनवलेलं आहे, आता त्यांना आपण पाणी ठेवू गुळाचं. तर मित्रांनो, पक्ष्यांना असं गुळाचं पाणी 4 ते 5 तास कंटिन्यू पाणी पिऊ द्यायचं मित्रांनो. जेवढं पाणी पिलं तेवढं त्यांच्या इम्युन सिस्टमसाठी, त्यांच्या बॉडीसाठी चांगलं आहे. आणि आपण आता 4 ते 5 तासानंतर त्यांना खाद्य टाकणार आहोत. बघा किती छान प्रकारे पाणी पितोय पक्षी. तर मित्रांनो, साधारणतः आता 4 ते 5 तास झालेले आहेत. जे काही पेपर होते ते काही पेपर ओले झाले होते आपले पाण्यामुळे, ते पेपर काढले, आपण नवीन पेपर टाकलेले आहेत. आणि 4-5 तासानंतर आपण, मी तुम्हाला सांगतो खाद्य कशा प्रकारे टाकले गेले पाहिजे. आता बघा, तुम्ही बघू शकता पक्षी खाद्य खाण्यासाठी किती आहे. बघा पक्षी बघा, चला. बघा पक्षी कसा बघतोय बघा, बघा इकडे बघा, हा पक्षी बघा अजून कसा आलेला आहे, दिसतोय तुला? आता याला आपण खाद्य टाकू मित्रांनो. सर, तर खाद्य मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, ज्याच्याकडे मका नसेल त्यांनी काय करायचं, तांदूळ बारीक करायचा असा, आणि मका असेल तांदूळ असेल त्याला काय करायचं, असं ड्रॉप ड्रॉपने टाकायचं मित्रांनो. ड्रॉप ड्रॉपने टाकलं का त्यांना पक्ष्यांना खायची सवय होते. आता बघा पक्षी आता खायला सुरुवात होऊन जाईल डायरेक्ट. बघू शकता तुम्ही मित्रांनो, पक्षाला आता आपण खाद्य टाकलेलं आहे.
आता हळूहळू पक्षी खाद्य खायला सुरुवात करून देईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल, जे शेतकरी बांधव कुक्कुटपालन करणार असतील तर त्यांना शेअर करा. तर आपण हेच पिल्लांची बॅच पुढे कंटिन्यू तुम्हाला प्रत्येक सिरीजमध्ये दाखवणार आहे. दुसऱ्या दिवशी आपण त्याला काय देणार आहोत, सातव्या दिवशी लासोटा देणार आहोत, कशा पद्धतीने दिला गेला पाहिजे, 14व्या दिवशी कशा पद्धतीने दिला गेला पाहिजे, ही सगळी माहिती जर तुम्हाला कंटिन्यू पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी संपर्कात राहा आणि जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याचं उत्तर आपण देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा छोटासा बॉक्स का बरं घेतलाय आपण? हा छोटासा बॉक्स पिल्लांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिले 3 दिवस तरी प्रॉपर ब्रूडिंग असली पाहिजे. पहिले 3 दिवस आपण याच्यात ठेवणार आहोत, तुम्हाला मी मध्ये पण सांगितलं व्हिडिओच्या मध्ये. आणि त्याच्यानंतर या बॉक्समध्ये आपण टाकणार आहोत. 7 ते 10 दिवसाचा पक्षी झाला तर मग आपण त्याला पूर्ण रूममध्ये, मोठ्या रूममध्ये टाकत असतो त्याला. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.